कल्पना करा, आपण दोन हजार तीस सालात आहोत, म्हणजे आजपासून पाच वर्षांनी. वय आहे पंच्याऐंशी, पण तुम्ही अजूनही सकाळी पाच किलोमीटर चालताय, नातवंडांसोबत भन्नाट क्रिकेट खेळताय आणि आरशात पाहिल्यावर तुम्हाला स्वतःवरच विश्वास बसत नाही, कारण सुरकुत्या नाहीशा झाल्या आहेत, गुडघेदुखी गायब झाली आहे, स्मरणशक्ती पुन्हा ताजीतवानी झाली आहे. डॉक्टर म्हणतात तुमच्या शरीराचं वय पंचेचाळीस आहे, म्हणजे बायोलॉजिकल एज तुमचं पंचेचाळीस आहे. हे स्वप्न नाही, ही शक्यता आहे. आणि ही शक्यता आपल्याला सांगितली आहे जगातील सर्वात अचूक भविष्य सांगणाऱ्या शास्त्रज्ञाने. कोणी भविष्यकाराने नाही तर शास्त्रज्ञाने, Ray Kurzweil यांनी. त्यांनी भविष्य वर्तवलं आहे की दोन हजार तीस पर्यंत माणूस अमरत्वाच्या दारात पोहोचेल. आणि मित्रांनो, त्या दारावर टकटक करणारे आपणही असू शकतो. तर कोण आहेत हे Ray Kurzweil आणि त्यांचं भविष्य सांगणं किती अचूक असतं, कारण आपण प्रमाणाशिवाय विश्वास ठेवत नाही. तर आपण बघूयात. Ray Kurzweil हे नाव तंत्रज्ञानाच्या जगात भविष्य सांगणारे न्यूटन म्हणून ओळखलं जातं. ते अमेरिकेतील शास्त्रज्ञ, शोधक, लेखक आणि गुगल, लक्षात घ्या, गुगलचे प्रमुख तंत्रज्ञान सल्लागार आहेत. त्यांची आविष्कारातील कामगिरी काय आहे ते बघूयात. त्यांनी संगणकावर थेट वाचता येणारी टेक्स्ट टू स्पीच प्रणाली, म्हणजे आपण टाईप करायचं आणि त्याचं रूपांतर भाषणात होणार, नेत्रहीनांसाठी वाचन करणारं मशीन, इलेक्ट्रॉनिक कीबोर्ड सारखी अनेक क्रांतिकारी उपकरणं तयार केली आहेत. भविष्य सांगण्याची क्षमता कुठून आली? एकोणीसशे नव्वदच्या दशकात जेव्हा इंटरनेट फक्त प्रयोगशाळेत होतं, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की लवकरच जगभरातील लोक हातातल्या छोट्या उपकरणातून बोलतील, व्हिडिओ बघतील, बँकिंग करतील आणि आजचा स्मार्टफोन हाच तो भविष्याचा अंदाज जो खरा ठरला. त्यांनी केलेल्या एकशे सत्तेचाळीस, एक दोन नाही, एकशे सत्तेचाळीस पैकी सुमारे शहाऐंशी टक्के भविष्यवाण्या खऱ्या ठरल्या आहेत. त्यांच्या भविष्यवाणीचं महत्त्व काय आहे? तर कुरुझवेल यांचं भविष्य सांगणं हे फक्त कल्पना नसतं, तर शास्त्रीय पुरावे, तांत्रिक प्रगती आणि गणिती विश्लेषण यावर आधारित असतं. ते सिंग्युलॅरिटी या संकल्पनेचे प्रवर्तक आहेत. ज्या क्षणी कृत्रिम बुद्धिमत्ता बुद्धिमत्ता मानवी बुद्धीपेक्षा पुढे जाईल आणि वेगाने विज्ञान हे प्रगती करेल. अमरत्वा अमरत्वाची जी भविष्यवाणी आहे ती काय आहे? त्यांनी अनेक वेळा सांगितलं आहे की दोन हजार तीस पर्यंत आपण मानवी शरीर वृद्ध होण्याची गती थांबवण्याच्या टप्प्यावर पोहोचू आणि दोन हजार पंचेचाळीस पर्यंत म्हणजे फक्त वीस वर्षामध्ये जैविक अमरत्व शक्य होईल. थोडक्यात Ray Kurzweil हे फक्त तंत्रज्ञानातील तज्ज्ञ नाहीत, तर भविष्याचा खरा हवामान विभाग आहे. ते भविष्याची गाज ऐकतायत. जेव्हा ते सांगतात की पाऊस येणार, तेव्हा छत्री घेऊनच बाहेर पडलं पाहिजे. आता मित्रांनो, अमरत्व म्हणजे काय आणि विज्ञानाच्या दृष्टीने अमरत्व म्हणजे काय हे बघूयात. आपण आप अमरत्व म्हटलं की लगेच आपल्या मनात येतं कधीही न मरता कायम जगणं. पण विज्ञानाची अमरत्वाची व्याख्या थोडीशी वेगळी आहे. अमरत्वाचा वैज्ञानिक अर्थ काय आहे? तर विज्ञानात अमरत्व म्हणजे जैविक वृद्धत्वाची गती कमी करणं, थांबवणं किंवा रिव्हर्स करणं, उलटवणं. म्हणजेच शरीरातील पेशी आणि अवयव नेहमी ताजेतवाने व कार्यक्षम ठेवणं, जेणेकरून वय वाढलं तरी आजारपण आणि अशक्तपणा येणार नाही. मुळात वृद्धत्व काय येतं तर आपल्या शरीरात अब्जावधी पेशी रोज काम करतात, पण वय वाढत गेले की त्या दुरुस्तीची क्षमता कमी होते. डी एन एमध्ये म्युटेशन, टेलोमियर्स लहान होणे आणि फ्री रॅडिकल्समुळे पेशी खराब होणं ही वृद्धत्वाची मुख्य कारणं आहेत. आणि जर का हेच थांबवता आलं तर आपण खूप जास्त काळ निरोगी, आरोग्यदायी राहू शकतो. विज्ञान अमरत्वाकडं कसं पाहतं तर नॅनो टेक्नॉलॉजी, सूक्ष्म नॅनो रोबोट्स रक्तात फिरून पेशी आणि अवयव दुरुस्त करतील. दुसरं आहे जीन थेरपी, दोषपूर्ण जीन बदलून आजार रोखणं किंवा उलटवणं. ज्यांना पिढ्यान पिढ्या एखादा रोग येत असतो, डायबिटीस असेल, हार्ट अटॅक असेल, हार्ट डिसीज असेल, तर ते त्यांचे जीन्स बदलायची क्षमता या जीन थेरपीमध्ये आहे. थ्री डी प्रिंटेड अवयव म्हणजे खराब झालेल्या हृदय, लिव्हर, किडनीला बदलण्यासाठी नवे अवयव छापणे. म्हणजे आता तुम्ही लक्षात घ्या, हृदय ट्रान्सप्लांट म्हणजे heart transplant, liver transplant, kidney transplant हे करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्या माणसाकडनं ती घ्यायला लागते आज आजकाल, आणि त्याची वेटिंग लिस्ट खूप लांब असते, खर्चिक आहे खूप. भविष्यात हे सगळं थ्री डी प्रिंटेडच्या स्वरूपात छापलं जाणार आणि ज्याला गरज आहे त्याला दिले जाणार. ए आय आधारित निदान, आजार अगदी सुरुवातीच्या टप्प्यात ओळखून त्वरित त्याच्यावर उपचार चालू कर, करता येऊ शकतात. अमरत्वाचे विज्ञानाच्या मते दोन प्रकार आहेत. एक आहे जैविक अमरत्व, म्हणजे शरीर वृद्ध होत नाही, आजार होत नाही, पेशी स्वतःची दुरुस्ती करत राहतात. आणि दुसरं आहे डिजिटल अमरत्व, म्हणजे मेंदूतील आपल्या स्मृती, विचार, व्यक्तिमत्व संगणक किंवा ए आय मध्ये साठवणं, जेणेकरून माणसाचं शरीर संपलं तरी मनुष्य माहितीच्या स्वरूपात कायम राहू शकतो. महत्वाचा मुद्दा आहे, विज्ञान म्हणतं आपण मरण टाळू शकत नाही, पण ते आपण खूप लांबवू शकतो. आज जिथं भारतामध्ये सरासरी आयुष्यमान हे सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष आहे, तिथं योग्य तंत्रज्ञानामुळे हे एकशे वीस अगदी एकशे पन्नास वर्षांपर्यंत नेणं शक्य आहे.
दोन हजार तीस पर्यंत होणाऱ्या तीन महत्त्वाच्या वैज्ञानिक क्रांती काय आहेत आणि रे कुरुझवेल हे असं का म्हणतायत की या पुढच्या पाच वर्षातच हे सगळ्या गोष्टी आपण प्राप्त करू शकू? तर त्यांच्या मते पुढील पाच सहा वर्षात तंत्रज्ञान इतक्या वेगाने प्रगती करेल की आपण वृद्धत्व आणि गंभीर आजारांवर थेट मात करू शकू. आणि यात तीन मोठ्या क्रांती महत्त्वाच्या आहेत. पहिली आहे, आधी जसं थोडक्यात उल्लेख केला होता, नॅनो टेक्नॉलॉजी, ज्याच्याने शरीरात फिरणारे सूक्ष्म डॉक्टर तयार होणार आहेत. नॅनो रोबोट्स म्हणजे सूक्ष्म आकाराचे रोबोट्स जे आपल्या रक्तात इंजेक्शनद्वारे सोडले जातील. हे रोबोट हे रोबोट्स मग पेशींची दुरुस्ती, एखादा संसर्ग किंवा इन्फेक्शन नष्ट करणं, कर्करोगाच्या पेशी मारणं, रक्तातील विषारी घटक काढणं अशा कामांसाठी वापरले जातील. कल्पना करा, आपल्या पायाला काहीतरी दुखापत झाली आहे आणि काही मिनिटात नॅनो रोबोट्स जखम भरून काढतील. Gene editing, C R I S P R तंत्रज्ञान म्हणजे आजार निर्माण करणारे दोषपूर्ण जीन्सच बदलणं आणि दुरुस्त करणं हे या तंत्रज्ञानाचं काम आहे. थॅलेसेमिया, हेमोफिलिया, कॅन्सर, हृदयरोग, डोळ्यांचे काही जन्मजात आजार हे मुळातून संपवण्याची क्षमता या जीन एडिटिंगमध्ये आहे. भविष्यात गर्भावस्थेतच बाळाचे जनुकीय दोष दुरुस्त होऊ शकतील, म्हणजे आजार जन्मालाच येणार नाहीत. थ्री डी प्रिंटेड अवयव, खराब झालेल्या हृदय, किडनी, लिव्हर, त्वचा हे अवयव थ्री डी प्रिंटरनं तयार करून शरीरात बसवता येतील. यात आपल्याच पेशी वापरल्या जातील, त्यामुळे शरीर ते नाकारण्याची शक्यता खूप कमी राहणार. अवयव प्रत्यारोपणासाठी आता वर्षानुवर्ष वाट पाहावी लागण्याची गरजच उरणार नाही. थोडक्यात दोन हजार तीस पर्यंत हे तिन्ही तंत्रज्ञान एकत्र आलं तर आजार मुळातून बरे होतील आणि वृद्धत्व थांबेल. हा मानवी इतिहासातील सर्वात मोठा क्रांतिकारी टप्पा ठरेल. याचा ज्येष्ठ नागरिकांवर काय परिणाम होऊ शकतो? Ray Kurzweil यांनी दोन हजार तीसची जी भविष्यवाणी ही फक्त तरुणांसाठी नाही तर आजचे ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी सुद्धा आयुष्य बदलून टाकणारी ठरू शकते. दीर्घायुष्य मिळेल पण ते आरोग्यासह. आजच्या घडीला अनेक जण डायबेटीस, हृदयरोग, सांधेदुखी, अल्झायमर अशा आजारांनी त्रस्त आहेत. भविष्यात नॅनो रोबोट्स आणि जीन थेरपीमुळे हे आजार पूर्णपणे बरे होऊ शकतात. म्हणजे दीर्घायुष्य फक्त वर्ष वाढवणं नव्हे तर ती वर्ष तंदुरुस्त आणि स्वावलंबी आणि आनंदात आरोग्यदायी पणाने घालवणं आहे. अवयव प्रत्यारोपण सहज शक्य होणार आहे. हृदय, किडनी, लिव्हर यासारख्या अवयव खराब झाला तर थ्री डी प्रिंटेड नवा अवयव सहज मिळेल. आता जशी डोनर लिस्ट आणि त्याची दीर्घ प्रतीक्षा असते ती पूर्ण संपेल. आपल्या शरीरात आपल्याच पेशींपासून तयार केलेला अवयव बसवला जाईल, त्यामुळे औषधोपचार कमी लागतील.
नंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे स्मरणशक्ती आणि मेंदूची ताकद याचं पुनर्संचयन होईल. म्हणजे ए आय आधारित मेंदू उपचारांमुळं स्मृतिभ्रंश म्हणजे मेमरी लॉस थांबवता येईल. अगदी विस्मरण झालेल्या आठवणी सुद्धा मेंदूत पुन्हा डाउनलोड करणं शक्य होईल. म्हणजे आपण पंच्याऐंशीव्या वर्षीही नातवंडांची नुसती नावं नाही तर त्यांची जन्मतारीख, जन्मदिवस, शाले शाळेत आपण म्हटलेल्या कविता आणि आवडती गाणी देखील सहज आठवू शकाल. जीवनाचा दर्जा उंचावणं, घरातूनच वैद्यकीय तपासणी, त्वरित औषधं, रोगाच्या आधीच उपचार यामुळे हॉस्पिटलला जाण्याची वेळ कमी येईल. प्रवास, छंद, सामाजिक उप उपक्रम हे सर्व वयाच्या कोणत्याही टप्प्यावर करता येईल. वय हा त्यामध्ये अडथळा राहणार नाही. मानसिक बदल काय होतील? वृद्धत्व म्हणजे शेवट ही भीती पूर्णपणे निघून जाईल. भविष्यातील पिढ्या वय वाढणं म्हणजे कमजोरी असा विचार सोडून देतील. ज्येष्ठ नागरिक हे समाजात अनुभव आणि ऊर्जा या दुहेरी शक्तीचे उदाहरण ठरतील. दोन हजार तीस नंतर आजचा पासष्ट वर्षांचा नागरिकही पंच्याण्णव वर्षांचा होऊन मी अजूनही तरुण आहे, मी अजून पुढे पन्नास वर्ष जगणार आहे असं अभिमानाने सांगू शकेल. मंडळी, या भविष्याकडे तयार होण्यासाठी किंवा या भविष्यासाठी तयार होण्यासाठी आपण आत्ताच काय करू शकतो? कारण हे सगळ्या गोष्टी पुढच्या पाच, दहा, वीस वर्षामध्ये सहज शक्य होणार आहेत आणि त्याचा लाभ घेण्यासाठी आपण आत्तापासून काय पावलं उचलू शकतो? Ray Kurzweil यांचं अमरत्वाचं भविष्य फक्त ऐकून प्रेरणा घेणं पुरेसं नाही, त्याचा लाभ घ्यायचा असेल तर आपण आत्तापासूनच तयारी सुरू करायला हवी. पहिलं म्हणजे शरीर निरोगी ठेवा, कारण भविष्याची औषधं तंदुरुस्तांसाठी असतील. येणाऱ्या तंत्रज्ञानाचा फायदा घेण्यासाठी तुमचं सध्याचं आरोग्य महत्त्वाचं आहे. संतुलित आहार, नियमित व्यायाम, चालणं, हलका व्यायाम, योग, ध्यान हे रोजच्या तुमच्या सवयीचा भाग बनवा. आजार टाळणं हेच सर्वात स्वस्त आणि खात्रीचा इन्शुरन्स आहे. तंत्रज्ञानाशी मैत्री करा. Health watch, fitness apps, telemedicine हे वापरायला शिका. ऑनलाईन वैद्यकीय सल्ला घेणं, रिपोर्ट्स मोबाईलवर साठवणं, आरोग्य डेटा ट्रॅक करणं हे आपल्यासाठी प नवं जरी असलं पण सोपं होऊ शकतं. विज्ञानावर विश्वास ठेवा, अंधश्रद्धा टाळा. कोणत्याही नवीन संशोधनाकडं खुलेपणानं पहा. अफवा, भीती, अंधश्रद्धा यांना बळी न पडता तथ्य आणि पुरावे तपासा. चौथं आहे आर्थिक तयारी. भविष्यातील हे उपचार महाग असू शकतात, त्यामुळे हेल्थ इन्शुरन्स, बचत, गुंतवणूक याकडे लक्ष द्या. उपचार उपलब्ध झाल्यावर आर्थिक अडचणी आड यायला नकोत. पाचवा आणि शेवटचा मुद्दा आहे मानसिक सकारात्मक सकारात्मकता जपा. वय वाढतंय म्हणजे जीवन संपतंय हा विचार सोडा. नवे छंद, प्रवास, शिकणं हे आयुष्यभर करत राहा, आनंदी राहा. लक्षात ठेवा, जे मनानं तरुण तेच तंत्रज्ञानाच्या युगात खऱ्या अर्थानं अमर. थोडक्यात दोन हजार तीसचं भविष्य आपल्यासाठी आहे, पण त्याचा लाभ घ्यायचा असेल तर आपण आजपासूनच शरीर, मन, तंत्रज्ञान आणि अर्थ आपली जी काही आर्थिक बाजू आहे, या सगळ्या बाजूंनी आपण सज्ज राहायला हवं, सज्ज व्हायला हवं. मंडळी, काळ बदलतोय, विज्ञान आपल्याला आयुष्याचं नवं पान देत आहे. दोन हजार तीस हा फक्त कॅलेंडरवरील एक आकडा नसेल, तर तो मानवी इतिहासातील सर्वात मोठं वळण असेल, जिथं मृत्यू ही अंतिम रेषा राहणार नाही. पण त्या भविष्याच्या प्रवासात पोहोचण्यासाठी आपल्याला आजपासूनच सज्ज व्हावं लागेल, शरीरानं, मनानं, तंत्रज्ञानानं आणि विचारांनी देखील. लक्षात ठेवा, येणाऱ्या पिढ्या कदाचित आपल्याला अमरत्वाच्या युगाचे पायोनियर म्हणून ओळखतील आणि जेव्हा तो दिवस येईल तेव्हा आपण अभिमानानं सांगू, हो, आम्ही त्या पहिल्या पिढीत होतो ज्यांनी वृद्धत्वावर विजय मिळवला. मंडळी, आपण पाहत आहात Gold Age Gyan हा चॅनल आणि हा व्हिडिओ. या व्हिडिओमधली माहिती आपल्याला आवडली असल्यास नक्की लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे जे भविष्य आहे ते फारच आपल्या जवळच्या टप्प्यात, नजरेच्या टप्प्यात आलेलं आहे. आणि तुम्ही जर Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच हटके तुमच्या माहि कामाच्या तुमच्यासाठी उपयुक्त अशा विविध विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असतो. थांबूयात सध्या, भेटूयात नवीन व्हिडिओत नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.